तर गायज इकडं आहे ह्यांची समाधी आहे श्री रामदास स्वामींची. किती मंग्यांनी सहा प्लेट खाल्लेत तिकडं, सहा.
नाही गाईज, तुषारनं तर माझ्यापेक्षा जास्तच खाल्लेला आहे गाईज.
मी पाचच खाल्लेत. Guys welcome to our video, welcome to our vlog. तर आजचा व्लॉग चालू करतोय. आज आपण चालू आहे सज्जनगडला. तर आजच्या व्लॉगला लय मज्जा येणार आहे. हे बघा माझं बाळ, सगळे रेडी झालेले आहेत.
पळत जाऊ दे इथं पळत आता.
इकडे तुषार इकडे. तर गाईज आम्हाला खाली पायथ्याशी सोडले आणि आम्ही आता वर पळत चाललोय डोंगरात. काय आम्ही अर्ध्या टप्प्यापर्यंत आलेलो आहे आणि तुम्ही रस्ता बघू शकता एकदम सुमसाम घनदाट. ही खरी मजा आहे गड किल्ल्यांची. आणि साताऱ्यात तर गड किल्ले शोधायची पण गरज नाही, कुठे पण भेटतात. चौथी राजधानी ही. आता एक किलोमीटर राहिलेलं आहे आणि वरनं तुम्ही व्ह्यू बघू शकता. तेव्हा आत्ता आत्ता जस्ट सूर्य निघालाय बाहेर आणि हा आपला लंबू बघा. वाट लागली रे, पूर्ण चढ आहे. हळूहळू सगळे येतात मागं. मागे श्याम आहे, बाळा दोन तीन जण पुढे गेलेत, आम्ही लोक हळूहळू. फायनली आपण गडावर पोहोचलेलो आहे आणि इकडे ना पार्किंगची व्यवस्था पण आहे. जर का तुम्ही पर्सनल व्हेकल घेऊन येत असाल तर तुम्हाला पार्किंग पण भेटेल इकडे. तेव्हा आपल्या तिन्हीच्या तिन्ही गाड्या तिकडे उभं केल्यात बघा. ऐक हे जे सज्जनगड आहे हे रामदास स्वामींचं निवासस्थळ होतं. म्हणजे महाराज जेव्हा महाराजांनी जेव्हा गड किल्ला जिंकला होता, म्हातारे आजोबा. तर गाईज हा आहे दरवाजा, श्री छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार.
जय जय रघुवीर समर्थ. तर गायज इकडं आहे ह्यांची समाधी आहे श्री रामदास स्वामींची. गणपती बाप्पा मोरया. तुम्ही बघू शकता कसं मस्त बनवलेलं आणि ह्याच्या आतमध्ये महाराज ह्यांची समाधी आहे. गायज हे बघा, हे बॅक वॉटर आहे, किती भारी दिसतंय. उरमोडीचं बॅक वॉटर आहे सगळं. आता जरा धुकं दिसल्यामुळे प्रॉपर दिसत नाही आहे, थोड्या वेळाने जेव्हा धुकं जाईल तेव्हा ते प्रॉपर दिसेल. आता जरा पुढे जाऊन बघूयात, चला. हे बघा, हे बॅक वॉटर आहे, मस्त दिसते. एक एक व्ह्यू मस्त आहे इकडनं, एक नंबर व्ह्यू आहे इकडनं. इथं फोटो वगैरे काढायला स्पॉट्स वगैरे आहेत. एक तेव्हा मंदिरं वगैरे.
तू जीवनासाठी.
हे बघा हे मंदिर मारुतीचं.
आर्मी ट्रेनिंग सर, ट्रेनिंग.
पैलवान पाईप तोडशील.
कट करून टाक लास्टला. सर आले. मला वाटलं सर माग आहे.
इकडे काही दिवसांनी रोपवेची सुविधा पण चालू होणार आहे. तर आपण जाणार आहोत खाली. देवीचं मंदिर आहे. आता जाऊन आलो आम्ही. एक मंदिराच्या आतमध्ये फोटो व्हिडिओ अलाउड नाही आहे, त्यामुळे बाहेरनं जे आहे ते काढावं लागतं. इकडे पण तलाव आहे, स्टार्टिंगला पण एक होतं, इथं पण एक आहे. हे बघ इथं अरे हा रे गाईज, नाही हा स्टार्टिंगचाच तलाव आहे. ॲक्च्युली आम्ही असं फिरून मागणं असं इकडनं आलो आहे. आता बूट घालायला जायचं आहे. ते आपण समाधीच्या इथं गेलतो ना स्थळवर, मग तिकडनं बूट काढलेले, मग तिकडनं तसं मागणं अँगलनी जाऊन आम्ही परत फिरून इकडं झालो. आता जाऊया, बूट घालूया. काहीच दुकानं पण आहेत, खेळणी, नाश्ता पाणी सगळं भेटतं तुम्हाला. हे इकडं मुख्य कार्यालय, जय जय रघुवीर समर्थ. आणि त्या साईडला आतमध्ये ना भोजन प्रसाद आहे बघ, इथं भोजनसाठी आहे आणि इकडे निवासस्थान आहे. अरे तो गाईज इथं ना भोजनालय, इथं जेवण वगैरे भेटतं. आता नाश्ता भेटत होता, सगळ्यांनी दोन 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 तीन लास्ट, पण मंग्यानी किती, मंग्यानी सहा प्लेट खाल्लेत तिकडं, सहा.
नाही गाईज, तुषारनं तर माझ्यापेक्षा जास्तच खाल्लेला आहे गाईज.
मी पाचच खाल्लेत.
नाही, तुषारला त्या काकाने म्हणलं डबल नको येऊ.
मी
आणि गाईज तुषारनं तर त्याचं पण खाल्लं, त्याच्या बहिणीचं पण खाल्लं गाईज. आणि तुषारनं त्या काका काका शिवार घातला.
पहिले घेतलं, नंतर मानसी ऐक, पहिले घेतलं, नंतर मानसीने घेतलं, नंतर परत मानसी दिदीला पाठवलं, परत दोन दोनदा मी गेलो. माझं मानसीचं.
सहा वेळेस खाल्लं गाईज.
गाईज पोहे एक नंबर होते. शेवटी त्या काकांनी आम्हाला कमी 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 पोहे द्यायला चालू केले. पहिले वाटी भरून देत होते, नंतर अर्धे अर्धे वाटी द्यायला लागले. आता आम्ही चाललोय आणि पोहे खायच्या नादात आम्ही सगळ्यात मागे राहिलेलो आहे. आता पळत पळत पुढे जायचं. बाय.
मेस्को करिअर अकॅडमी.
नात करते काय?
अरे ते बारकं पोरगं लय गोड आहे रे.
हा सर.
भावनांचा.
तर काय आम्ही सगळे अकॅडमीमध्ये पोचलोय. आज माझा शेवटचा दिवस. आज मी चाललो रे, चाललो. Miss you to. लोक अजिंक्य तारावरनं आली आहेत, चालत चालत गेलेली, चालत चालत आलेली. कसं वाटलं अजिंक्य तारा? पाय दुखायला लागले का?
तरी बी आप्पाला आम्ही जोरात वर
आज चहा आज चहा पिला नाही का कोण? कसं वाटलं अजिंक्य तारा? काय काय बघितलं?
वरलंय का खाल्लंय?
खालतंय खालतंय. तर गाईज आता आपण धुयात कपडे, सतरंजी, चादर वगैरे सगळं धुयात. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्हाला कोणालाच माहिती नाही आहे. ॲक्च्युली मी आज अकरा तारीख, आज मी निघणार इकडनं अकॅडमीमधनं घरी येतो आहे सुट्टीसाठी, कमीत कमी दहा बारा दिवसासाठी. तर त्या नादात आता मी कपडे वगैरे धुवून घेतो, म्हणजे कसं आपल्याला नंतर काय आल्यावर ते त्रास नाही होणार, म्हणजे सगळी चांगली कपडे असतील. नाही परत आ, या साफ करा, हे करा, ते करा. आता कपडे वगैरे आणलेत मी, बोचकंच आहे अख्खं बोचकं. नाही गाय, हे बघा माझी बॅग पॅक झालेली आहे, पण ही बॅग मी नेणार नाही आहे, मी विदाऊट बॅग जाणार आहे. हे तर मी सामान इकडेच ठेवून जाणार आहे, कारण की परत येणार आहे मी त्यासाठी. मग सगळं धुवून धावून ठेवून दिलं आहे, म्हणजे कसं आल्यावर परत काय टेन्शन नाही मला, एकदम प्रॉपर व्यवस्थित. फायनली मी निघालेलो आहे, मी आणि दीदी घरी यायला. गाईज फायनली स्टेशनला पोहोचलेलो आहे, सातारा स्टेशन. ट्रेन आलेली आहे. ॲक्च्युली गाईज माझं तिकीट जे आहे ना एस फोरमध्ये आहे, पण मी हिच्यासोबत एस सिक्स सेवनमध्येच बसलो आहे. मला माझी इथं जाऊ वाटत नाही आहे, तिकीट असून सुद्धा मला जाऊ वाटत नाही आहे, कारण की एकटा बसण्यापेक्षा दोघं बसलेलं परवडलं कमी. आता बघू, इथं एखादं असलं ना त्याला तिकडे पाठवेन आणि मी इथंच राहीन. अकॅडमीमधनं सुटली नाही की इथं चालू झालं, भेळ खा, कुठं समोसा खा.
समोसा नहीं खाया मैंने, भेल खाया था।
हां हां एक समोसा खाया चुप. तर आता पुणा स्टेशनला आलेलो आहे. हे बघा पुणे स्टेशन, वरती मेट्रो चालली आहे, खाली आपलं ट्रेन. हे जेवण घेतलेलं आहे मानसी दिदी आणि मला. गायज आता वाजलेत रात्रीचे एक आणि ही पानसट ट्रेन अहमदाबाद एक्सप्रेस.
क्या ट्रेन है?
आत्ता आली आहे. एक तास घाटातच अडकली होती दलिद्री. जाऊ दे आता काय, तर जाऊया आता घरी. चल की इकडे रात्रीचे दीड वाजलेत.